नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं संध्याकाळी जेवण चालू आहे रातच्या टाईमचं. बघा मस्तपैकी जेवण आहे. काय काय केलं आपण आज?
पत्तागोबीची भाजी केली, पोळ्या बनवल्या, भात.
पत्ता कोबीची भाजी केली, पोळ्या, भात. बघा तिकडे सुमित्रा जेवत आहे आणि वर बापू बसला जेवाले. आता येतं मी बसतो, मी बसलो आता इथं.
आता जेवण करायला लागलो.
मस्त थंडगार हवा आहे मित्रांनो आणि अशा हवेमध्ये मस्त जेवण होते चांगलं. आणि मित्रांनो हे बघा, मी मग अशी पायटे व्हिडिओ काढला होता, तो व्हिडिओ अजून बनतच आहे. पायट्याचं वातावरण, आपलं स्वयंपाक बनवणं असं तसं त्याचं दाखवलं आहे या व्हिडिओमध्ये. तर आला असेल तर जाऊन पाहू शकता तुम्ही. जमलं तर व्हिडिओच्या खाली लिंक देतो या व्हिडिओची. मस्त व्हिडिओ आहे मित्रांनो. सुमित्रा इकडे लागली पाहिले.
हो, आता जेवण करतो आम्ही. तुम्ही सुद्धा या जेवण करायला आता.
मस्त पत्ता कोबीची भाजी,
बाय बाहेर जेवायला खूप मजा वाटते.
जबरदस्त वाटते मजा. व्हिडिओ काढतो म्हणलं होतं पत्ता कोबीच्या भाजीचा, तर सुमित्रा म्हणे कालच तर काढला खरं म्हणे. मी म्हणलं केव्हा काढला म्हणलं. मग मला आली आठवण, लाईव्ह व्हिडिओ काढला होता मी पत्ता कोबीच्या भाजीचा.
मस्त चुलीवर जेव.
बरं जाते म्हणलं कोणा दिवशी टाकू म्हणलं. म्हणजे आता व्हिडिओ एडिट करायचा आहे म्हणलं, वेळ नाही म्हणलं. तर हे आता तेच झालं मग आता.
मस्त चुलीवर जेव बनवला, भात, पोळ्या, भाजी.
येतच बनवलं या चुलीवर मस्तपैकी. आज दुपारी मस्त एक व्हिडिओ टाकला मी, आमचं कुटुंब विलोग या चॅनलवर, म्हणजे आपल्या ह्याच चॅनलवर टाकला. तर त्या व्हिडिओमध्ये मी हे आम्ही गेलतो बाजारामध्ये, सुमित्राला नेलती बाजारात. मस्त जाण्याचा व्हिडिओ, का का खरेदी केली, दुकानातली खरेदी, दोन चार ठिकाणची होती खरेदी. मस्त तो व्हिडिओ बनला आणि खरंच तो व्हिडिओ चांगला चालत आहे. तर तुम्हीसुद्धा पाहिला नसेल तर जाऊन पहा, मस्त व्हिडिओ आहे. जमलं तर व्हिडिओ खाली लिंक देतो, नाही तर तुम्ही चॅनलवर जाऊन चेक केलं तरी तुम्हाला ते तो व्हिडिओ तुम्हाला तो दिसू शकते. थांबा तुम्हाला दाखवतो, दिसते का नाही का तुम्हाला आता मला माहीत नाही. हाच तो व्हिडिओ आहे, चांगला चालत आहे. सात तासापूर्वी टाकला होता. आणि अशा प्रकारचे म्हणजे लई व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघा, लई व्हिडिओ आहे. आता या डाव्या हाताने काही होऊन जाते, बदलून जाते मित्रांनो. तर तुम्ही जाऊन पहा, पाहिला नसेल तर. आमच्यासोबत बघा काय
आमच्या बकऱ्या बांधून आहे बाहेर.
आमच्या बकरी आहे बांधून.
आणि हे रातच्या वेळचं असं सभोवतालचं वातावरण आहे असं मला दिसते का नाही का, मी इकडं आहो त्यामुळे
आभाळ होऊनच आहे खरं खरं. सकाळी सकाळी पाणी लागला होता.
चांगलाच लागला होता.
इंजा सुद्धा गड हे होय, इंजा सुद्धा चमके.
हम्म. हम्म. मला लागलं होता पाणी. आमची तारांबळ उडाली, बाहेर बाजार टाकून होत्या, मच्छरदाणी लागून होती. सुमित म्हणे मला कामाला त्याची घाई आहे म्हणे, मी स्वयंपाक करू का सोडू लागू म्हणे. मला एकटीले तारांबळ उड उडाली सोडासाठी, पण तेवढं ते बरं होतं. त्यावेळी थोडासा जास्त दाटदूट पाणी होता आणि सोडणं झाल्या मग थोड्याशा वेळानं लागला मग चांगला पाणी. आणि त्यानंतर मग घरात जाऊन बसलो, व्हिडिओ अपलोड करणं चालू केलं आपला बाजाराचा व्हिडिओ. त्यामुळे चांगलाच लागला मग पाणी. मग कसं तरी एक जागा पकडली विशिष्ट, त्यामुळे व्हिडिओ करून टाकला अपलोड. कारण तर सहाच्या पहिला व्हिडिओ केला अपलोडिंग तर फुकटामध्ये होते, कारण तर आपल्या चॅनलची काही जास्त कमाई नाही, त्यामुळे नेट जास्त मारायला पण परवडत नाही. नेट तसं आपल्याकडे मारून आहे. आता हे नेट संपलं का मी जास्त काही मागवायला नेट मारत नाही, परवडत नाही ते. पायटं उठत जातं आणि व्हिडिओ पाठवत जाते. आपलं दीड दीड दोन जी बीचं नेट मारायचं, फक्त व्हिडिओ पाहिजे मित्रांनो हातामध्ये, नाही तर काही फायदा नाही. मस्त बनली भाजी म्हणजे म्हणली
चांगली झाली. खाली बापू तिला
हां तुम्ही तर गेली ते बकऱ्याकडं वेळेस कुठेच नाही गेलो, कारण तुम्हाला खराब लागेल दिवसभर. आत्तापर्यंत लागेल खराब ना अजून. मग हे काम संपवायचं आहे, फोनचं काम संपवायचं आहे तर त्या डोळे दिपते
पराठ्या काढायच्या होत्या तशा, पण आज काही तुमचे दाजी जात नाही म्हणे पराठ्या काढायला.
काले तसंच लागे. झोपलो मी, केला आराम. आता उद्या तर लागन.
तर उद्या जावा जो, परवा जाऊन गहू घेऊन या जो, गहू नाही आहे घरी.
हो बरोबर लागते मला.
काल कायरले गेलतो तर विचारले गहू आहे का म्हणून, आहे म्हणे.
बत्तीसशे का किती काय ते म्हणे ना भाव, मग आपण पस्तीसशे भाव आणला, दाखवली एक दिली एक.
चौ तसेच करते दुकानदार लोक.
मग
गावातले गहू घेऊन निवडाच लागते खड्या गोट्याचे. त्याच्यावर फिल्टरचेच आणले तर चांगले राहील.
म्हणा झालं का तुमचं जेवण खाऊन मित्रांनो? सांगा. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.